नमस्कार मित्रांनो, ए I Marathi updates या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी जी पहिली यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि नेमकी ही यादी कशी बघायची आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला पहिली यादी प्रसिद्ध झालेली आहे ती बघता येईल आणि त्यामध्ये आपलं नाव आहे का नाही तर याची माहिती कळून येईल. व पुढील लिस्टसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला पुढची यादी समजेल. तर मित्रांनो, अनेक महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांनी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांनी फॉर्म भरलेला होता, तर त्या लाभार्थ्यांच्या लिस्ट पब्लिश करायला सुरुवात केलेली आहे. आणि आपण सगळ्यात पहिले ज्या महानगरपालिकेने ही लिस्ट पब्लिश केलेली आहे तर ती अगोदर बघणार आहोत. त्यानंतर टप्प्याटप्प्याने इतर महानगरपालिकेचे लिस्टसुद्धा पब्लिश होईल आणि इतर जिल्ह्यांचे लिस्टसुद्धा टप्प्याटप्प्याला प्रसिद्ध होतील. त्यामुळे तुम्ही ती लिस्ट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्रातील ही पहिली महानगरपालिका आहे धुळे महानगरपालिका. त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी जी काही लाभार्थ्यांची लि पहिली लिस्ट आहे तर ती पहिली लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. त्यांनी जी लिस्ट पब्लिश केलेली आहे तर ती वॉर्डनिहाय पब्लिश केलेली आहे, म्हणजे कोणत्या वॉर्डमध्ये किती महिलांनी फॉर्म भरलेला आहे तर या संदर्भातील पहिली लिस्ट आहे. तर ती डाउनलोड कशी करायची, तर मित्रांनो या ठिकाणी बघा डाउनलोडचा ऑप्शन आहे आणि त्या लिस्टमध्ये नेमकं काय काय असणार आहे तर ते आपण एकदा बघणार आहोत. सर्वात अगोदर हे डाउनलोडचे ऑप्शन याला क्लिक करा आणि मग ती पी डी एफ डाउनलोड होईल. तर त्या लिस्टमध्ये लाभार्थ्यांचे नाव देण्यात आलेले आहे, त्यानंतर त्यांचा ॲड्रेस, मोबाईल नंबर, जन्मतारीख, लिंग, आधार क्रमांक, पिनकोड, जिल्हा, तालुका, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, अशी वैवाहिक स्थिती, त्यानंतर बँकेचे नाव, असे वेगवेगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. जे लाभार्थी आहे तर त्यांची जी माहिती नारी शक्ती ॲपवर महिलांनी भरून दिलेली होती तर त्यांची लिस्ट या ठिकाणी धुळे महानगरपालिकेने आपल्या वेबसाईटवर टाकलेली आहे. त्याबरोबरच ज्यांनी फॉर्म भरलेले होते परंतु त्यांचे या लिस्टमध्ये नाव नसेल तर त्यांनी परत फॉर्म भरायचा आहे आणि ज्या त्रुटी आलेले आहे तर त्या त्रुटी पूर्ण करायचे आहे, म्हणजे त्यांचं नावसुद्धा लाभार्थी यादीमध्ये समाविष्ट होईल. आणि जर अधिक माहिती आपल्याला माहीत करायची असेल तर त्याबरोबर मित्रांनो, इतर महानगरपालिका व जिल्ह्याच्या वेबसाईटवर प्रत्येक जिल्ह्यांची लिस्ट पब्लिश होणारच आहे, ती आम्ही तुम्हाला माहिती देऊच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब ठेवा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याची लिस्ट येताच तुम्हाला समजेल. त्याचबरोबर आपण कोणत्या जिल्ह्याचे आहे किंवा कोणत्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये येतात तर ते कॉमेंट्समध्ये टाका, म्हणजे आम्हाला ज्यावेळेस ती महानगरपालिका आपल्या वेबसाईटवर लिस्ट पब्लिश करेल तर त्याची माहिती आपणास तात्काळ देण्यात येईल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप चॅनलची लिंकसुद्धा आहे, त्यावरती सुद्धा जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला आम्ही लगेच माहिती पाठवू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की आता लाभार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी पब्लिक झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, एवढेच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा.